पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिमस्टेक देशांमधल्या सहकार्याच्या विविध पैलूंचा समावेश असलेल्या एकवीस सूत्री कृती आराखड्याचा प्रस्ताव आज बँकॉकमधल्या सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेत मांडला. बिमस्टेक क्षेत्रामध्ये स्थानिक चलनात व्यापाराच्या शक्यता आजमावण्यासाठी व्यवहार्यता अभ्यासाचा प्रस्तावही पंतप्रधानांनी मांडला. बिमस्टेक देशांमध्ये व्यापाराला प्रोत्साहन देण्यावर आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्राच्या व्यापक क्षमतेचा लाभ घेण्यावर पंतप्रधानांनी भर दिला. बिमस्टेक हे समावेशक विकास आणि सुरक्षा यांचं मॉडेल असून दक्षिण आशिया आणि पूर्व आशियाला जोडणारा हा सेतू असल्याचं पंतप्रधान म्हणाले. जागतिक कल्याणासाठी बिमस्टेक हा महत्त्वाचा मंच असून तो बळकट करण्याची गरज पंतप्रधानांनी अधोरेखित केली. नैसर्गिक आपत्ती रोखता येत नाही, मात्र त्यांच्यावर मात करण्यासाठी नेहमी सज्ज राहिलं पाहिजे असंही ते म्हणाले. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनासाठी भारतात बिमस्टेक उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्याचा प्रस्तावही पंतप्रधानांनी मांडला. युवा कौशल्यासाठी बोधी ही मनुष्यबळ संसाधन पायाभूत सुविधा संस्था सुरू करण्यात येणार असल्याचं पंतप्रधान म्हणाले. या अंतर्गत बिमस्टेक देशांच्या तीनशे युवकांना दरवर्षी भारतात प्रशिक्षण देण्यात येणार आहे. बिमस्टेक देशांच्या युवा राजनैतिक अधिकाऱ्यांसाठी दरवर्षी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. युवकांमधल्या आदानप्रदानासाठी यावर्षी बिमस्टेक युवा शिखर परिषद आयोजित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर बिमस्टेकच्या तिसाव्या वर्षाचं औचित्य साधून पहिल्या बिमस्टेक क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जाणार असल्याची घोषणाही पंतप्रधानांनी केली. शेतकऱ्यांसाठी माहिती आणि उत्तम पद्धतीचं आदानप्रदान, संशोधन आणि क्षमता निर्मितीसाठी भारतात उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्याचा प्रस्तावही पंतप्रधानांनी मांडला. व्यापार सहयोगासाठी बिमस्टेक चेंबर ऑफ कॉमर्सचा, त्याचबरोबर यू पी I आणि बिमस्टेक यांच्या पेमेंट व्यवस्था कनेक्टिव्हिटीचा प्रस्तावही त्यांनी मांडला.